नमस्कार, मी Shegaon live अविनाश जाधव, रायगड जिल्हा प्रतिनिधी, कळंबोली वार्ताहर.
महत्त्वाचं आहे की जो काही आपला ईस्टर्न एक्सप्रेसवे आहे आणि वेस्टर्न एक्सप्रेसवे आहे, या दोघांना जोडणारी लिंक आपल्याकडे नव्हती आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात लोकांना ट्रॅव्हल करून यावं लागायचं आणि त्यात मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक आपल्या MMRDAमध्येही त्याची कोंडी व्हायची.
मुख्यमंत्री श्री Devendra fadnavis व राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते MMRDAच्या 4 प्रकल्पाचे व BMCAच्या 4 प्रकल्पाचे लोकार्पण करण्यात आले. दिनांक 14 ऑगस्टला मुख्यमंत्री यांच्या हस्ते सांताक्रूज चेंबूर लिंक ब्रिजवरील केबल स्टेचे लोकार्पण करण्यात आले.
मागच्या काळामध्ये आपण साधारणपणे 2015-16 साली निर्णय केला आणि MMRDAला 6 वेगवेगळे एक्झिट म्हणजे MMRDAला पार करणारे अशा प्रकारचे आपण प्लॅन केले की जेणेकरून MMRDAमध्ये म्हणजे आपला जो BKC आहे, MMRDA म्हणण्यापेक्षा BKC म्हणायचं, BKCमध्ये कुठल्याही प्रकारे ही कोंडी होणार नाही, कारण हा आपला एक अतिशय प्रीमियर बिझनेस डिस्ट्रिक्ट आहे आणि मोठ्या प्रमाणात तिथली जी कोंडी आहे ती दूर करण्याच्या दृष्टीनं हे 6 एक्झिट आपण प्लॅन केले होते.
पहिलाच हा केबल स्टे बांधलेला MMRDAने आता लोकांसाठी ओपन वाहतुकीच्यासाठी ओपन करण्यात आला.
त्यातले आता 5 एक्झिट पूर्ण होत आहेत या एक्झिट सोबत आणि एक राहिलेला आहे, तोही मला असं वाटतं की डिसेंबरपर्यंत तो देखील या ठिकाणी पूर्ण होईल. यामुळे दोन फायदे आहेत. एकतर या सगळ्या चेंबूर वगैरे या सगळ्या भागाकडनं आपल्या वेस्टर्न एक्सप्रेसवेवर येण्याकरता त्याचा फायदा होणार आहे आणि विशेषतः पूर्व उपनगरातल्या लोकांना एअरपोर्टला जाण्याकरता देखील याचा एक निश्चितपणे फायदा होईल. त्यामुळे खूप चांगली कनेक्टिव्हिटी या ठिकाणी झाली. आणि हे करत असताना हे जे पूल आहेत हे आपण जर बघितलं तर गेल्या काही वर्षांमध्ये आपण मुंबईमध्ये जीही कामं करतो ती इंजिनिअरिंग मार्वल्स आहेत. मग ती मेट्रोची कामं असो किंवा ब्रिजेसची कामं असो, ती टनेलची कामं असो, ज्या प्रकारचं इंजिनिअरिंग केवळ परदेशात व्हायचं, आता त्याहीपेक्षा चांगलं इंजिनिअरिंग आपण किंवा काहीतरी नवं हे आपण आपल्या देशामध्ये करतो. आणि त्यातला तो की 1 किलोमीटरचा कर्व हा केबल स्टेड ब्रिज करायचा असं आतापर्यंत कोणीच विचारही केला नव्हता आणि कोणी हिंमतही केली नव्हती. पण MMRDAनं तो निर्णय केला, चांगलं डिझाईन केलं आणि आज तो केबल स्टेड ब्रिज जो जवळपास 1 किलोमीटरचा पूर्ण कर्व आहे आणि आपण बघितलं तर अतिशय डीप कर्व हा त्या ठिकाणी घेतलेला आहे. याच्यामुळे ही जी कॅपेबिलिटी तयार होते, या कॅपेबिलिटीचा फायदा असा आहे की मुंबईतल्या अन्य कठीण जे काही भाग आहेत त्या भागांमध्येही आता आपल्याला जर अशा प्रकारची व्यवस्था उभी करायची असेल तर त्याकरता आपल्याकडे एक्सपिरियन्स आणि एक्सपर्टीज हे तयार झालेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की खूप चांगल्या प्रकारचं काम, खरं म्हणजे अतिशय कंजेस्टेड एरिया, एकीकडे समजा जो दुसरा ब्रिज आहे तिथे मिठी नदी आहे, मिठी नदीचा तो किनाऱ्याचा भाग आहे, थोडा रोड वाईड केल्यामुळे कामाला थोडी जागा होती, पण तरी देखील खूप अडचणीच्या अशा किंवा वेस्टर्न एक्सप्रेसवेवर लँडिंग करायचं तर ते लँडिंग करणं हे किती कठीण काम आहे, इतकं तिथे रोजचा ट्रॅफिक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की खूप चांगल्या प्रकारची कामं या ठिकाणी झालेली आहेत. आणि भविष्यामध्ये आपली जी अपेक्षा आहे की वेस्टर्न एक्सप्रेसवे हा एक प्रकारे मुंबईच्या ट्रॅफिकचा एक अतिशय महत्त्वाची वाहिनी आहे.
साधारणपणे मुंबईचा जो रोड ट्रॅफिक आहे हा 60% ट्रॅफिक हा एकटा वेस्टर्न एक्सप्रेसवेवरनं जातो. त्यामुळे वेस्टर्न एक्सप्रेसवे आपण जेवढा डिकंजेस्ट करू तेवढं मुंबईला आपल्याला डिकंजेस्ट करता येतं. आज आपण पाहतोय की आपल्या बांद्रा वर्सोवा लिंकचं काम आपण आता करतोय. बांद्रापर्यंत तर आपण आलो. बांद्रा वर्सोवा लिंकचं काम हे साधारणपणे त्या ठिकाणी 60% झालेलं आहे. तिकडे पलीकडे वर्सोवापासनं दहिसर आणि तिथनं भाईंदर अशा प्रकारचे लिंक्स या देखील महानगरपालिकेने आता त्या ठिकाणी त्याचे वर्क ऑर्डर्स दिलेले आहेत. त्याची कामं ही जवळपास सुरू झालेली आहेत. काही टनेल्सची कामं त्या ठिकाणी सुरू झालेली आहेत. म्हणजे पॅरलल वेस्टर्न एक्सप्रेसवे आपण भाईंदरपर्यंत आता तयार केलेला आहे की याचं काम पूर्ण झाल्यानंतर आज जे मुंबईच्या उपनगरातल्या आणि विशेषतः पश्चिमी उपनगरातल्या लोकांना जो आज त्रास सहन करावा लागतो, अनेक वेळा थोडा एक पाऊस झाला की ट्रॅफिक स्लो होतो. इथे एक ॲक्सिडेंट जरी झाला तरी देखील ट्रॅफिक एक तास उशिरा जातो, कारण तो ॲक्सिडेंट होऊन ते बाजूला हटवतपर्यंतचा जो काळ आहे याच्यामध्ये जी कोंडी होते ती कोंडी सोडवण्याकरता एक एक तासाचा वेळ लागतो. आणि त्यामुळे या पश्चिमी द्रुतगती मार्गावरनं जाणारी जी मंडळी आहेत त्यांच्याकरता रोज एक प्रकारे त्याच्यावर ट्रॅव्हल करणं हे एक खूप मोठी जिकरीची किंवा सर्कसीसारखं एक.
Thank you for watching this video. If you enjoyed it, please hit the like button and the bell notification icon.